नमस्कार. जगातील 7 चिरंजीवात ज्यांची गणना आहे अशा श्रीराम भक्त हनुमंताचा जन्म चैत्र शुद्ध पौर्णिमेला झाला. शंकराचे शिवालय जसे नंदीशिवाय असत नाही, तशी श्रीरामाच्या देवालयाची पूर्णता ही हनुमंताच्या मूर्तीशिवाय होत नाही. भक्तीशिवाय भगवान अपुरा असे म्हणतात. ज्याचे चिंतन परमात्मा करतो अशा महापुरुषांपैकी हनुमान एक आहे. माणसे तर त्याचे चिंतन करतीलच. आज हजारो वर्षांपासून जनसमुदायाच्या हृदयात रामाएवढेच आदरणीय स्थान हनुमंताला लाभले आहे. उत्तराकांडात राम हनुमंताला प्राज्ञ, धीर, वीर, राजनीती निपुण अशा विशेषणांनी संबोधतात. यावरूनच त्यांच्या उच्चतम योग्यतेची कल्पना आपल्याला येऊ शकते. मनोजवम मारुततुल्य वेगम जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथ मुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये असं रामरक्षेमध्ये थोडक्यात वर्णन केलेलं आहे. त्यांच्यात फार मोठी विद्वत्ता होती. ते बुद्धिमतां वरिष्ठम होते. त्यांची वक्तृत्व शक्ती देखील अजब होती. हनुमंताच्या वाणीतून जणू ज्ञाननिष्ठ वैचारिक प्रवाह आणि सरळ पण अर्थगंभीर भाषा प्रवाह वाहत आहे असे ऐकणाऱ्याला वाटत असे. हनुमान ब्रह्मचर्य, मांगल्य, पावित्र्य आणि चारित्र्याची आदर्श मूर्ती आहे. तर पवनपुत्र हनुमानाच्या पूजेला खूप महत्त्व आहे. बजरंगबलीची पूजा कोणतीही व्यक्ती कधीही करू शकते, पण मंगळवार आणि शनिवार हे दिवस त्यांच्या पूजेसाठी अतिशय शुभ मानले जातात. या दोन दिवसांव्यतिरिक्त वर्षातून एक दिवस असा असतो ज्यावर हनुमानाची सेवा, साधना, आराधना केल्यावर बजरंगबलीच्या कृपेने सर्व समस्या दूर होतात. तो दिवस म्हणजे हनुमान जयंती. असे मानले जाते की हनुमान जयंतीच्या दिवशी संध्याकाळी हनुमान मंदिरात जाऊन मारुतीला केवडा अत्तर आणि गुलाबाची माळ अर्पण करावी. मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा आणि शक्य असल्यास 11 वेळा हनुमान चालिसाचे पठण करा. असे केल्याने शनिदोषापासून मुक्ती मिळते. साडेसाती असताना सुद्धा शनिपीडा होत नाही आणि हनुमानाचा आशीर्वादही प्राप्त होतो. त्याचप्रमाणे या दिवशी पूजेच्या वेळी हनुमान चालिसा, बजरंगबाण, सुंदरकांड, मारुती स्तोत्र यापैकी कोणताही एक पाठ केल्यास मानसिक त्रास दूर होतो.
आणि मनाला अपार शांतता मिळते. जर तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये यश मिळवायचे असेल तर हनुमान जयंतीच्या दिवशी हनुमानाला शेंदुरी रंगाचे वस्त्र अर्पण करा. यामुळे तुमच्या कामात तुम्हाला यश मिळेल, भाग्य तुमच्या सोबत राहील. नशीब तुम्हाला साथ देत नसल्यास, तुमच्या कामात सतत अपयश येत असल्यास, कोणताही मार्ग तुम्हाला दिसत नसल्यास हनुमान जयंतीच्या दिवशी मारुतीची पूजा करून त्यांना भगव्या बुंदीचे लाडू अर्पण करा. म्हणजे मोतीचूरचे जे केशरी लाडू असतात ना, ते लाडू त्या दिवशी त्यांना अर्पण करा. त्यामुळे तुमच्या कामात येणारे जे अपयश आहे ते दूर होईल. आणि हनुमानासमोर बसून मारुती स्तोत्राचा पाठ करा, तुमचे चांगले दिवस सुरू होतील. जर मोठं संकट असेल आणि त्या संकटातून तुम्हाला बाहेर पडायचं असेल तर हनुमान जयंतीच्या दिवशी 21 वेळा मारुती स्तोत्र म्हणा. हनुमानजींच्या कृपेने संकट दूर होईल. आणखीही काही उपाय आहेत, जसे की हनुमान जयंतीला गाईच्या तुपाचा दिवा लावा आणि 11 वेळा हनुमान चालिसेचा पाठ करा. तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील आणि सर्व प्रकारच्या समस्या आणि दोष दूर होतील. हनुमान जयंतीच्या दिवशी हनुमान मंदिरात श्रीराम, माता सीता आणि हनुमानजींच्या मूर्तीचे दर्शन घेताना रामरक्षा स्तोत्राचे पठण केल्याने मारुतीचा आशीर्वाद प्राप्त होतो. यासोबतच शनिदेवाची कृपाही प्राप्त होते. हनुमानाला शेंदूर सुद्धा अत्यंत प्रिय आहे, म्हणूनच या दिवशी शेंदूर अर्पण करा. यामुळे मारुती आपल्याला आरोग्य, सुख आणि समृद्धीचा आशीर्वाद देतात. एक अतिशय साधा आणि सोपा उपाय आहे, तो सुद्धा मी तुम्हाला आता सांगणार आहे. नारळाचा एक उपाय करायचा आहे आणि याच दिवशी अत्यंत प्रभावी उपाय आहे. तर या दिवशी एक नारळ घेऊन हनुमान मंदिरात जा आणि हनुमानजींसमोर 7 वेळा प्रहार करताना तो फोडा. म्हणजे 6 वेळेस प्रहार करावे आणि 7व्या वेळेस असा प्रहार करावा की तो फुटेल. हा उपाय केल्याने तुमच्या सर्व अडथळे दूर होतील. तुमच्या कार्यात तुमचे जे कार्य आहे ते सिद्धीस जाईल. तर हे सर्व उपाय अवश्य करा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.